वळवळ करणारे बैलगाडी मालक बैल उभी करा. गाड्या सुटल्या.
दोन गाड्या बाद झाल्या, दोन गाड्या पळतायत पळताय. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा एकाच पडा लागतोय. सुंदर गाडी पळते, गाड्यावरती लक्ष द्यायचंय. बलमानी सरदारची गाडी.
वळवा मागा 11 वळवा, गाड्या सोडून येणार. या बाहेर नाही या, पुढे सत्कार होतोय. बॅरिकेच्या बाहेर नाही चालत जायचं, गाड्या सोडून येणार. आणि वळवा मागा 11 वळवा. गाडी क्रमांक 10चा निकाल, 10चा निकाल आहे. तास क्रमांक 16, 17, 18, 19 आणि 20च्या बैलगाडी मालकांनी गाड्या झुपायला घ्या. वेळ अभावी 5 गट बरोबर जाणार आहेत. गाड्या झुपायला घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 11 सुटला आणि 11चा धुळा उडायला सुरुवात झाली. कारण प्रत्येक गटात लढत पाहायला मिळते. संग्राम केसरी सन 2024 आणि दुसरा पर्व, आणि या दुसऱ्या पर्वातला गाडी क्रमांक 11 पळतोय. सुंदर अशी गाडी पळते, सुंदर आणि सर्जाची गाडी, विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांची गाडी. वळवा मागा 12 वळवा लगेच.
या गाड्या सोडाय गेले, बाहेर या हो. अय गाड्या सोडाय गेले, बाहेर या.
वळवा मागा 12 वळवा. गाड्या सोडून येणार. माग 12 वळाय, 12 वरती लक्ष द्या. सोडा 12 सोडा. 13, 14 आणि 15 झुपा. गाडी क्रमांक 11चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावले गाडी महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजा दीपक सर साखरे मुरुम फलटण. या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले. उजवीला पाहिला स्वप्नील राजा दीपक साखरे मुरुमकर यांचा व्हाईट गोल्ड सुंदर आणि डावीला पाहिला सौ अंकिता रजत निंबाळकर. तर आपण साबूत, कारण ते आपल्या सुरक्षेसाठी लावलंय, त्याचा थोडा विचार करा. गाड्या सुटल्या. 13 सुटला या मैदानातला. 13 पळतोय. 13 ती या ठिकाणी 4 गाड्या पळतात, 4 गाड्यात लढत चालू आहे. बघा कसा धुरळा उडतोय. पलीकडे तेजा आणि रायफल आहे, तिकडे सोन्या, दोघात लढत चालू आहे. लढत अतिशय सुंदर काटाकीर लढत झाली दोघात. मागणं गाड्या आल्या. वळवा 14 वळवा. पप्पू शेठ वांगीकर आपण या ठिकाणी या.
हॅलो.